नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण करण्याचे काम केले जात आहे. परभणीत देखील अशाच एका घटनेने या भागातील सामाजिक द्वेष पसरवण्याचा प्रकार झाला आहे. राज्यातील सामाजिक तणाव कमी करण्याच्या हेतूनेच सद्भावना पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे. सामाजिक सलोखा वाढीस जावा यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली परभणीत 4 मे रोजी सद्भावना यात्रा काढण्यात आली. यावेळी पक्षाचे गटनेते आमदार सतेज पाटील, माजी मंत्री नितीन राऊत, कुणाल चौधरी, खासदार डॉक्टर कल्याण काळे, रवींद्र चव्हाण, माजी मंत्री सुरेश वरपुडकर, माजी खासदार तुकाराम रेगे पाटील, शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, सेलू माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, विनोद तरटे, इरफान जमीनदार, शेख साजेद, शेख दिलावर, नरसिंह हरणे, अभय देशमुख, सुहास पंडित आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी तालुक्यातील नरसिंह पोखर्णी या ठिकाणाहून सद्भावना पदयात्रेची सुरुवात झाली. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी सत्ताधारी लोक राजकीय फायद्यासाठी सामाजिक वातावरण बिघडवत आहेत असा आरोप करून काँग्रेस पक्ष प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली सद्भावना वाढवण्याचे काम करत आहे असे विचार व्यक्त केले. दरम्यान प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आंबेडकरी चळवळीतील नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. दिनांक 5 मे रोजी महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथली यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परभणीत संविधान बचाव यात्रा आणि अक्षता मंगल कार्यालयात संविधान संमेलन होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.